पुलावरून दिसले बिबट्याचे शावक, कार चालकाने बनवला व्हिडिओ, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. भंडारा येथे वैनगंगा नदीच्या पुलावर शुक्रवारी रात्री काही युवक कारने प्रवास करत असताना त्यांना बिबट्याचे शावक दिसले. कार चालकाने त्याचा व्हिडिओ बनवत तो सोशल मीडियावर व्हायरल केला. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी तो बघून त्यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. व्हिडिओ पाहून लोकांनी तो बिबट्याचा नव्हे तर वाघाचा शावक असल्याचे म्हटले आहे. मनुष्याने जंगली प्राण्यांच्या अधिवासात अतिक्रमण केल्याने आणि जंगलाचे प्रमाण कमी होत असल्याने जंगली प्राणी त्यांचे अधिवास सोडून शहरात किंवा निवासी वस्तीत येत आहेत. भंडारा जिल्हा जंगलाने व्यापला असला तरी जंगलातील हिंस्त्र पशु गावात घुसल्याच्या घटना तुरळक आहेत.